अजून एक इन्स्टा इंस्टाग्राम इंस्टाग्रामचा लोगो.
तुझ्या खिशातून टाकलाय काय? अच्छा, इंस्टाग्रामचा विषय.
तर मंडळी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम पब्लिक. तर कसे आहात तुम्ही सर्व? सर्व आनंदीतच असणार, असेच आनंदी राहा, हसत राहा आणि सर्वांना हसवत राहा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे C N G Bhau blog. C N G बोले तो क्रिएटर निखिल गांगुर्डे. आणि आजचा दिवस खूप खास आहे. त्याआधी सर्वांना मेरी क्रिसमस. आणि आजचा दिवस यासाठी खास आहे की आज माझा ॲक्टिंगचा देव तुम्हा सर्वांना माहीतच असेल की focusedindian म्हणजेच आपला करण सोनवणे दादा, त्याने आज मला इन्व्हाइट केले <clears throat> कळव्याला पारसिक कॅफे इकडे. तर काल रात्री मेसेज आला की तुला यायचं आहे. तर आता मला काही आयडिया नाही की तिकडे काय होणार आहे काय नाही, काय काय असणार मलाच काय माहीत नाही. तर मी सगळं तुम्हाला दाखवेल. तर मला झाले लेट, आता निघूया आपण, भेटूया पुढे. तर मंडळी आपण कळव्याला आलोय आणि आता ऑटो पकडून जाऊया पारसिक नगर.
घाबरू नका, सांता क्लॉज थोडा रंगामध्ये जरा लपडा आहे, जरा इकडचाच आहे सांता क्लॉज, म्हणून जरा रंगामध्ये जरा असा इश्यू.
सेंटा सेंटा
आमच्याकडे फेअर अँड लवली नाही म्हणून जरा बसा बसा बसा. काय
पारसिक नगरचा सेंटा.
माने वर गेला जरा. Yes, you are next. त्याला सांग हा मला.
चला मंडळी, आता आपला काहीतरी टास्क आहे, जाऊया दादाकडे. हाय दादा, मेरी क्रिसमस.
दोन मिनिटं थांब. अरे मेरे काय बोलतो, कुठे राहतो तू? बदलापूर राहतो ना?
मी बदलापूरला.
बोललो, आपण बोललो ना फोनवर काल.
हो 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 कारमध्ये, दादाच्या कारमध्ये जायचं आहे आपल्याला.
दोन मिनिटं.
चला मंडळी, जाऊया आता दादाच्या गाडीत. हाय दादा.
फायनली इंस्टाग्राम चॅट से बाहर आ गए हम.
हा.
<laughs>
आणि पहिल्यांदा गा दादाच्या गाडीत मला म्हणजे असं स्वतःवर बिलीव्ह होत नाही की मी दादाच्या गाडीमध्ये बसलोय.
बिलीव्ह असं नको बोलू रे, वॅगनरच आहे, अशी रेंज रोवर नाही.
कारण
एवढा काय विषय,
नाही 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 वॅगनरच नाही, पण माझ्यासाठी मी तू दादा माझा ऍक्टिंगचा देव आहे आणि मग ते त्यासाठी ना मला म्हणजे नाही दादा तुला माहिती आहे, मी तुला माहिती आहे मी तुला किती मानतो.
एवढं खोटं नाही बोलायचं एवढं. ठीक आहे, हॅपी न्यू इयर आहे, पण हा माहिती आहे भाई, पण एवढं नाही चढवायचं भाई. आपण काम करतो, आपण तू पण क्रिएटर, मी पण क्रिएटर, बस काय पाहिजे.
हो ते आहे, पण दादा मी वेगळी रिस्पेक्ट आहे तुझ्यासाठी, खूप खूप म्हणजे खूप वेगळी रिस्पेक्ट आहे.
एक विषय असा आहे ना की ह्याच्याबरोबर मी आता टू फॅक्टर ऑथेंटिकेशन करू पण नाही शकत, because मला माहिती आहे तू इंस्टाग्राम आणि युट्यूबला सबस्क्राईब केलंय, क्योंकि हा बघत असतो आणि मला सगळे अपडेट देत असतो, मला डीएम करत, कॉमेंट करून सगळीकडे देत असतो.
हो
सो ते तर तुझं एक क्रॉस झालेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याकडे गिफ्ट आहेत मागे आणि त्याच्यातून तुला एक गिफ्ट देणार आहे, बट त्याच्यासाठी तुला इथे कुणाला पण जाऊन बोलायचं आहे I love you.
हो अच्छा, काय हा
हां, हा हा I love you आणि मैं तुम्हारे बच्चे का बाप बनने वाला हूं.
हा हा
आणि thank you बोलून हँडशेक करून यायचं.
पण मग ते लेडीजलाच बोलायला लागेल ना, गर्ल माणसाला कसं बोलू?
नाही, असं काय नाही, कोणाला पण बोल. कसं, अरे खरं थोडी होत आहे.
हा ओके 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 चालेल.
<laughs> मग एवढं काय सिरियस होतंय तू? कोणालाही जाऊन मग कोण लॉक करतोय मला सांगतो.
हम्म.
तिकडे समोर एक बाईकवर आहे आता.
नाही त्याला नाही, तो बघतोय भरपूर वेळचा. तो एका मुलीसोबत उभा आहे I think. ते
तो- अरे मग तर बाप कॉन्टेंट आहे तुझ्यासाठी.
त्या मुलीसोबत.
तुझा पण कॉन्टेंट आणि माझा पण कॉन्टेंट. जाऊन बोल त्याला, जाऊन बोल.
काय बोलू त्याला?
त्याला बोल I love you, मी अं, मैं तुम्हारे बच्चे का बाप बनने वाला हूँ, thank you आणि ये परत.
ओके ओके डन, जाऊ.
बस एवढंच. चल. येस गो. कॅमेरा ना, कॅमेरा कॅमेरा ह्याला दे, कॅमेरा ह्याला दे पाहिजे, हा रेकॉर्ड करेल.
नाही कॅमेरा नाही मी. हा चला मंडळी मी जातो.
कॅमेरा ह्याला दे. खरंच बाप बनतो का काय? अरे भाई, क्युडी पाय, एकदम क्युडी पाय. काय खरंच बाप होता का तू त्याचा? नाही ना.
नाही तो तो बोलतो मला गर्लफ्रेंडच नाही. आणि बोललो तुला जोकच नाही समजला, जाऊ दे.
बट व्हेरी गुड भाई, आपल्याला आवडलेला आहे विषय.
Thank you thank you
आणि गिफ्ट गोसावी देऊन टाका भाई. हे आहे तुमचं गिफ्ट, ओपन करू शकता.
thank you thank you so much. काय तुझं मला सांगा फक्त आता काय.
मला पण नाही माहिती, थांब एक मिनिट, कन्फ्युज आहे मी. त्याच्यात काय आहे? ही अ, आहे पॅरिसची पिशवी, बेलेवेल जिथे मी राहिलेलो अ, पॅरिस ऑलिम्पिक्सला.
ओ हो हो
बट ह्याच्यात काय काय आहे? अच्छा, ही फक्त पिशवी आहे का?
पिशवी पिशवी नाही अजून काहीतरी आहे.
फक्त पिशवी, ओके. ही पिशवी आहे, ओके. टोट बॅग असं आहे. आणि अजून काय? अरे भाई, ओ भाई, हा तुला जो विषय भेटलाय ना, अरे
ओ भाई ओ भाई खतरनाक खतरनाक.
भाई, बुर्ज खलिफा अरमानी हॉटेलचे इच्छा.
आई शपथ चप्पल, बुर्ज खलिफाची चप्पल आहे भाई आपल्याकडे.
अरे अजून पण काहीतरी, अजून पण, अजून अजून पण
अरे दादा हे मी तुला आई शपथ खरंच दादा बिलीव्ह इन मॅजिक असतं, तुला कमेंट मध्ये सांगितलं होतं की मला देशील तर हे मलाच दे.
काय रे भाई, ओ भाई, हे नोटपॅड वगैरे ते सगळे उचलले मी तिकडे, जे काय उचलता येईल ते.
आरमानीचं दुबईचं आहे भाई.
आणि हे काय, हे पण नोटपॅड आहे, याच्यावर तुझं आयुष्य लिहू शकतो तू, छान वाला.
हा दिवस लिहिल मी.
आणि ओके,
हे आपले
हे आपला विषय, हे पण नोटपॅड, सगळं अरमानीच.
सगळं आरमानीचं सामानच आहे दादा.
हा,
अरे भाई, अरे दुबईचं पेन.
दुबईचा पेन आणि हे काय,
अभ्यासाने माझा काय लांब लांबपर्यंत संबंध नाही, पण पेन आहे मी सांभाळून ठेवेन.
आणि अरमानीचा साबण आहे भाई, अरमानीचा साबण.
आणि साबण भाई, या साबणाने कधी जिंदगीत आंघोळ करणार नाही, पण आपलं लक्षच भारी.
असं आहे बघ, एवढं काढायचं आणि लावायचं अंगाला, एवढं काढायचं आणि लावायचं.
नाही लक्षात ठेवेल ना ते. अरे याच्यात खूप काही आहे.
मस्त. काय अजून काय बसाई? हो येस, हो कुठे गेला गली फेस्ट आणि आणि यो विषय व्हॉट्सॲप.
ओ हो, गली फेसच आहे. ओ भाई, ओ भाई, गली फेस. ओ व्हॉट्सॲप.
<laughs> अजून काय आहे?
आणि अजून अजून आहे भरपूर आहे दादा.
अजून अजून हे की कपाट एवढं कसं भेटतं जाईल? हो अच्छा, ओ नाईस.
हे आपलं थ्रेडचं
हा सावकाश सावकाश सावकाश. हा रब्बर रब्बड रब्बड शॉपनर पण
आरमानीचा रब्बर आणि शॉर्पनर आरमानी. अरे बापरे,
आई ग. हा पकडलं पकडलं.
खूप आहे.
अजून पण आहे
अजून एक आहे इन्स्टा इंस्टाग्राम, इंस्टाग्रामचा लोगो,
तुझ्या खिशातून टाकला काय? अच्छा, इंस्टाग्रामचा विषय, इंस्टाग्राम
इंस्टाग्रामचा लोगो. हा इतकंच आहे.
एवढंच आहे ना? हा मला वाटलं जास्त येईल काय याला.
आई शपथ,
खूपच आहे बाप विषय.
अरे बाप,
बुर्ज खलिफाच्या आठवणी दिलेल्या आहेत आपण.
बुर्ज खलिफाच्या आठवणी. खरंच दादा, खरंच खूप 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 thank you so much.
तू राहतो कुठे?
मी बदलापूर दादा.
बदला बरोबर.
आता मी सध्या ऑन ड्युटी आहे.
कोणती ड्युटी इकडे?
मी न्यूज चॅनलमध्ये ना एडिटर.
नाही, इथे कोणती ड्युटी आहे?
नाही म्हणजे मी अजून म्हणजे इथून म्हणजे ड्युटीवरच आहे मी आता. असं त्यांना सांगितलं नाही.
अच्छा ओके. आणि इथून मग कामाला जाणार असं असं.
हां, मी सकाळी आलो, दोन न्यूज होते माझे प्रोजेक्ट, ते केले कम्प्लीट आणि मग इकडे निघालो.
हो नाईस नाईस.
त्यांना सांगितलं आलो जरा डॉक्टरकडे जाऊन.
क्रिसमस तर म्हणताय ना भाई, डॉक्टरकडे जाऊन आलाय.
सोडलं सोडलं नसतं, डॉक्टरकडे जाऊन आलो.
सोडा आता हे जे याचे बॉस बघतील.
नाही नाही, ते बॉसला दाखवणारच नाही.
छान आहे छान आहे भाई, खूप बरं वाटलं.
Thank you, thank you so much दादा.
Thank you so much, thank you.
मला सिलेक्ट केलं त्यासाठी मला खूप म्हणजे खूप बरं वाटलं.
अरे बस क्या भाई.
सगळ्याच भारी भेटलं आता. आर्मनीचं जेवढं पण उचललेलं ना सामान, सगळं मलाच भेटलं. Armani hotel.
पेन्सिल मला पाहिजे होती माहिती आहे का?
हा
अरमानीचं.
हो भाई साहब, दादाचा ड्रोन. हा ड्रोन शॉट जर तुम्हाला बघायचा असेल तर करण दादाचा व्लॉग जो टाकेल त्याची मी लिंक देईल तुम्हाला या व्लॉगमध्ये. तर हा ड्रोन शॉट तुम्हाला करण दादाच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. दादा मी काय बोलतो, मग तू जसं सांगितलं तो जो युट्यूबर आहे त्याचे पाच वर्षामध्ये म्हणजे हे झाले, तर मी असं ऐकलंय की एक वर्षामध्ये तुम्हाला ते सगळं कम्प्लीट करावं लागतं, वॉच टाइम आणि तुमचं हे सबस्क्रायबर.
हा हा ते कम्प्लीट करावं लागतं म्हणजे
म्हणजे एक वर्षामध्ये तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाइम कम्प्लीट करायचा.
हा हा हे बघ, हे ना हे पुढचा अल्गोरिदमचा विषय.
मग ते काय दादा म्हणजे? अच्छा.
म्हणजे तुला युट्यूब बोलतो की एवढ्या वॉच आवर्स कर, म्हणजे तू जस्ट युट्यूबवर आलायस ना, तू जर या फंद्यात पडलास ना की माझा वॉच टाइम कधी कम्प्लीट होतो आणि माझं बाकीच्या गोष्टी कधी कम्प्लीट होतो, तर मग तू तू मेकॅनिक्स सारखा विचार करायला लागला पाहिजे.
हां हां
मग तू तसं कॉन्टेंट पण तसं डिझाईन करशील, ते नको. तू जस्ट जर युट्यूबवर आलायस तर तुला जे वाटतं ते पहिलं तू कर.
तू जर कचरा कॉन्टेंट बनवत असशील ना तर तू तू फेकशील.
हम्म.
बेसिकली असं होतं ना, डोक्यातून कचरा बाहेर पडतो, मग नंतर काहीतरी चांगली आयडिया येते तुला.
हो.
रीलचं पण तेच आहे, शंभर आयडिया व्हायरल नाही जात, पण मग त्यातली एक व्हायरल जात. म्हणजे नाईन्टी नाईन कचरा नव्हते, बट कचरा बाहेर पडत गेला आणि त्याच्यानंतर मी फाईन झालो.
हम्म.
जसं दोन हजार पंधरामध्ये मी रील करायचो किंवा व्हिडिओ करायचो, त्याच्यानंतर मी आता करतो, तो डिफरन्स आहे ना. मला कळलंय आता कसं बनवायचं, बट त्याच्यासाठी मी टाकत गेलो.
हम्म, हम्म, बरोबर.
सो युट्यूबवर पण हे जे अल्गोरिदम आहे ना, हे जे तू बोलतो वॉच ह्याच्यात सुदू सुरुवातीला नाही पडायचं. माझ्या युट्यूब ॲड रेव्हेन्यूमध्ये पैसे आले, पण मी त्याला हात नाही लावत, because तो मोटिवेशन नसला पाहिजे युट्यूब करायचं. हे सगळे युट्यूबर म्हणतात.
हम्म, बरोबर बरोबर आहे. तर आपण दादाशी बोलूया थोडं. दादा, माहिती की तुला असं आवडत नाही मीटअप वगैरे असं आहे, पण तरी तुला आज कसं वाटलं की आज आले सगळे?
भाई, ऑकवर्ड वाटलं. तुमच्यापेक्षा जास्त मी खूप ऑकवर्ड होतो नेहमी. सर्वांना भेटताना मी खूप ऑकवर्ड होतो, because मला नाही आवडत असं सर्वांना भेटायला, because ना ते तुम्ही एवढं प्रेम देता ना की मला जरा असं लाजायला होतं एकदम. सवय नाही ॲक्च्युली. बट तुम्हाला कसं वाटलं हे खूप महत्त्वाचं आहे.
आम्हाला तर खूप भारी वाटलं की
मी त्याच्यासाठी ठेवतो. मी तुम्हाला कसं वाटतं त्यासाठी ठेवतो, मी मला कसं वाटतं ह्याच्यासाठी ठेवतच नाही. सो तुम्हाला जर बाप वाटलं तर मला तर बाप वाटणारच, विषयच नाही आहे. आणि अं, भाऊ नेहमी प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट करत असतो यार, ते मला खूप चांगलं वाटतं. ते रील असेल, यूट्यूब व्हिडिओ असेल, सग जे काय असेल सगळीकडे असतो. मला आठवणी सांगतो पण की भाई आ, दोन ब्लॉग राहिले तुझे बघायचे, तर मी जरा बघून घेतो, मग जरा दोन दिवसांनी बघतो.
हा हा खरंच.
बट ठीक आहे भाई, हे मला असं जेन्युनली आवडतं आणि मी ह्यांच्यासाठी मग पर्टिक्युलरली ब्लॉग बनवतो. मला बाकी काही नाही. माझं ब्लॉग बनवायचं कारण एकच आहे की आपल्याला असं लोक सपोर्ट करतात. असा लोकांचा जर सपोर्ट असला ना तर आपण जग जिंकू शकतो, एवढं confirm.
Thank you thank you so much दादा. आणि सगळ्यांना merry Christmas.
Thank you भाई. Merry Christmas, happy new year. दोन हजार पंचवीस तोडा फोडा
आणि मला सबस्क्राईब पण करा.
प्लीज करा लवकरात लवकर.
चल बाय. तर मंडळी, आपला छान असा एक इव्हेंट होता आणि ही जी कॅप आहे सांता क्लॉसची, ही कॅप पण आपल्याला करण दादानेच गिफ्ट दिलेली आहे. आणि आता पाहूयात आपण की आपल्याला काय काय गिफ्ट मिळाले. तर सगळ्यात आधी तुम्हाला दाखवतो मी, ही आहे एक पिशवी जी आता जी मध्ये पॅरिसची ऑलिम्पिक झाली होती, त्या ऑलिम्पिकची ही पिशवी आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गली फेस्ट झाला होता गली गँगचा. तर गली गँगचं हे जे आहे गली फेस्टचं किचन, आणि त्यासोबतच गली फेस्टवाल्यांनी दादाला हे सगळे किचन दिले होते. हे व्हॉट्सअपचं किचन आहे आणि हे इंस्टाग्रामचं किचन आणि हे जे थ्रेड्स ट्रेंड्स काय बोलतात ते आहे जो नवीन ॲप त्याचं हे किचन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करण दादा गेला होता दुबईला, तिथे बुर्ज खलिफामध्ये आर्मानी हॉटेलमध्ये दादा थांबला होता. तर त्या आर्मानी हॉटेलच्या ज्या वस्तू दादाने आणल्या त्या सगळ्या दादाने मला दिल्या. तर ते तुम्हाला दाखवतो एक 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 एक. हे आहे आर्मानी हॉटेलचा खोड रबर, जे आपण खोड रबर, हे आर्मानी हॉटेलचं दुबईचं खोड रबर आहे, ते मला मिळाले. त्यानंतर आर्मानी हॉटेलचं शॉर्पनर, आणि आर्मानी हॉ-, हॉटेलची पेन्सिल पण होती. तुम्ही ब्लॉग नीट बघितला असेल तर कळलं असेल की ही पेन्सिल जी यासोबत जी पेन्सिल आहे आर्मानी हॉटेलची ती करण दादाच्या गाडीमध्येच पडली. आणि त्यानंतर आपण आयुष्यभर लक्स साबणाने आंघोळ करत आलोय, आपण म्हणजे मी स्वतः. पण आता माझ्याकडे दुबईचा आर्मानी हॉटेलचा साबण आहे, पण हा मी यूज नाही करणार, हा मी असाच जपून ठेवणार आहे. आणि त्यानंतर मिळालंय आपल्याला हम्म, आर्मानी हॉटेलचं फ्लिप फ्लॉप मिळालंय आणि आर्मानी हॉटेलचा पेन. याचा आणि माझा लांब लांबपर्यंत लहानपणापासून काही संबंध नाही, पण आर्मानी हॉटेलचा पेन आहे, जपून ठेवेल. लव यू करण दादा. त्यानंतर आपल्याला सगळे आर्मानी हॉटेल्स हे जे आहेत रायटिंग पॅड आणि हे पण आहे सगळं आर्मानी हॉटेल्सचं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे करण दादाचा आस्ताला वास्ताला गास्ताला गो ते सुद्धा मिळाले. Thank you so much करण दादा. आणि मंडळी खरंच म्हणजे मी मनापासून करण दादाला का इतकं मानतो, त्याला ॲक्टिंगचा गुरु मानतो. आणि मी खरंच पर्सनली पण दादाला त्याचं जे व्यक्तिमत्व, त्याचं कॅरेक्टर आहे मला खूप आवडतं. त्याचं कारण म्हणजे असं की मी कधी विचार केला नाही की मी दुबईला जाईल असं, म्हणजे जाईल, मी जाणार, मी सगळीकडे जाणार, पण असं कधी विचार नव्हता केला की दुबईच्या हॉटेलची काहीतरी वस्तू मला मिळेल, माझ्याकडे कधी ती असेल, मी असा आयुष्यात विचार केला नाही. आणि ती वस्तू इतकं छान छान वस्तू दादाने मला दिल्या आहे, गली फेस्टच्या दिल्या आहे, पॅरिस ऑलिम्पिकची एक वस्तू दिली आहे, आर्मानी हॉटेलच्या वस्तू दिल्या आहे. मला इतकं छान वाटतंय ना की तुम्हाला काय सांगू, मला खरंच खूप भारी वाटतंय आणि मी नाही सांगू शकत. करण दादा खूप म्हणजे खूप ग्रेट आहे, ग्रेट माणूस आहे. आणि काय काय माझे असे आहेत की ते विचारतील बाबा हे आर्मानी हॉटेल म्हणजे काय आहे, दुबईमधलं काहीतरी छोटंसं हॉटेल असेल, तर नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे असतात ना काय बोलतात रे त्यांना, हेटर्स, हम्म, तर त्यासाठी त्यांना सांगतो विशेष, आर्मानी हॉटेल म्हणजे दुबईमधलं जे बुर्ज खलिफा आहे त्या बुर्ज खलिफामधलं हॉटेल आर्मानी, तिकडच्या वस्तू करण दादाने मला दिल्या. आणि खरंच करण दादा तुला खूप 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 thank you so much, कारण दोन हजार चोवीसचा शेवट इतका छान झाला माझा. अवघ्या पाच दिवसावर नवीन वर्ष सुरू होत आहे आणि इतकं छान दादाने सरप्राईज आणि इतकं मस्त गिफ्ट सगळं दिलं, एकदम खुश केलं दादाने. खरंच दादा लव यू यार दादा. आणि त्यानंतर thanks म्हणायचं झालं तर आपला ओमकार शिंदे दादा, ओमकार गोसावी दादा, तुमचं पण मनापासून thank you. खूप छान मजा आली, असा सिम्पल आणि सॉर्टेड मीटअप झाला, जास्त गर्दी नाही, अशा मन खुलच दादासोबत गप्पा मारता आल्या, खूप काय बोलता आलं, खूप काय शिकायला मिळालं दादाकडून आणि मला तर बरंच काही शिकायला मिळालं. त्यामुळे आता तर मज्जाच मज्जा आहे. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत bye bye, take care, love you Karan दादा.